नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. जमिनीच्या चौकशीसाठी माजी महापौर भगवान करणकाळांचे प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन. धुळ्यात बेकायदेशीर वाहन पार्किंग करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई. धान्य वितरणातील अडचणी सोडवा, धुळ्यात रेशन दुकानधारकांचे धरणे आंदोलन. वाढीव कराच्या हरकतींवर Dhule मनपात सुनावणी. कृषी दिनानिमित्त धुळ्यात उत्कृष्ट शेतकऱ्यांचा सत्कार. लोणचं बनविण्यासाठी घराघरात महिला भगिनींची लगबग. जाचक मोहीम थांबवावी या मागणीसाठी व्यापारी महासंघ धुळेतर्फे आयुक्तांना निवेदन. आणि छत्रपती शाहू महाराजांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी, डॉक्टर अभिनव दरवडे यांचे प्रतिपादन. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी सातपुडा शिक्षण प्रसारक संस्था चालकांना शिक्षण पवित्र या कार्यासाठी 22 एकर जमीन दिली होती. मात्र त्या महाशयांनी नवीन शर्तीची जमीन कुठलाही शासनाचा नजराणा न भरता ही जमीन नावावर करून घेतली आहे. या संदर्भाची चौकशी करावी व शासनाचा जो महसूल बुडवला आहे तो शासनाचा महसूल शासनाच्या तिजोरीत जमा करण्यात यावा, अशी मागणी वजा निवेदन Dhule मनपाचे माजी महापौर भगवान करणकाळ यांनी प्रांत अधिकाऱ्यांना दिले आहे.
मी शिवसेनेचा प्रथम महापौर भगवान करणकाळ आज 2 जुलै 2024 माननीय प्रांत अधिकाऱ्यांना आम्ही एक निवेदन दिले. यापूर्वी जिल्हाधिकारी साहेबांना पण एक निवेदन दिले. 13 मार्चला सातपुडा शिक्षण प्रसारक संस्थेची तक्रार केली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक साहेबांनी त्या संस्था चालकांना शिक्षण या पवित्र कार्यासाठी ती जमीन दिली होती. 22 एकर जमीन दिलेली. त्या महाशयाने नवी शर्तीची जमीन कुठलाही शासनाचा नजराणा भरता, करोडो रुपयाचा नजराणा न भरता त्यांच्या नावे लावून घेतलेली. शासनाची बी दिशाभूल केलेली आहे, टॅक्स चोरलेला आहे आणि त्यांना पवित्र कामासाठी शिक्षणासाठी दिलेले तिथं अवैध बंगले त्यांनी करोडो रुपयाचे बंगले, मुलीसह जावई त्यांचे बंगले पण थाटलेले. ती तक्रार आम्ही त्यांना केलेली. 22 एकर तर शासनाकडनं जमीन घेतलीच आहे, पण त्यांनी त्या नगावबारीची जी टेकडी आहे त्या टेकडीमध्ये 4 एकर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. 26 एकर जमिनीवर त्यांनी कब्जा केलेला आहे. प्रांत साहेबांना सांगितलं, कलेक्टर साहेबांनी बी त्यांना आदेश केलेला आहे की तुम्ही स्पॉट व्हिजिट करा आणि स्थळ अहवाल आम्हाला द्या. असं आम्ही विनंती केली, लक्ष घालते प्रांत साहेब. आणि शासनाचा करोडो रुपयाचा जो महसूल त्यांनी बुडवला आहे तो महसूल शासनाच्या तिजोरीमध्ये आणण्यासाठी आम्ही विनंती केली आहे. आणि त्या सगळ्या नोंदी त्यांचे जे खाजगी नावं लावले ती नोंदी रद्द करा आणि ती जमीन 22 एकर 26 एकर ती सगळी शासनाच्या याच्यामध्ये परत जप्त करा, ही विनंती केलेली. धन्यवाद.
Dhule शहरात बेकायदेशीर वाहन पार्किंगमुळे अतिक्रमणाचा मुद्दा समोर येतोय. या बेकायदेशीर वाहन पार्किंगमुळे अपघाताच्या घटनाही समोर येतात. या संदर्भात तक्रारीही वाढल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आज Dhule शहर वाहतूक शाखा विभागामार्फत बेकायदेशीर वाहन पार्किंग करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. Dhule शहरात वाहतुकीची कोंडी ही नित्याची बाब झाली आहे. कारण वर्दळीचा रस्ता असो वा शॉपिंग कॉम्प्लेक्स, दुकाने आदी सार्वजनिक ठिकाणी मोकळी जागा दिसताच वाहनधारक बिनधास्तपणे आपले वाहन पार्क करून मोकळे होतात. मात्र या प्रकारामुळे वाहतुकीची कोंडी होत असते. काही वेळा तर या प्रकारामुळे अपघातांच्या घटना देखील घडल्या आहेत. तसेच काही ठिकाणी वादविवाद देखील झाले आहेत. त्यामुळे या संदर्भाच्या तक्रारी रोजच्या वाढल्या आहेत. याची दखल घेत आज Dhule शहर पोलीस वाहतूक शाखेतर्फे अशा बेकायदेशीर वाहन पार्किंग करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.
नमस्कार, मी API Gote, शहर वाहतूक शाखा Dhule. Dhule शहरात जे प्रमुख चौक आहेत त्या चौकांजवळ असलेले शॉपिंग कॉम्प्लेक्स, हॉटेल्स या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था पुरेशा प्रमाणात नसल्यामुळे वाहनधारक नेहमी आपले वाहन हे रोडवर चुकीच्या पद्धतीने पार्क करत असतात आणि त्यामुळे नेहमी वाहतुकीची कोंडी निर्माण होत असते. त्यासाठी आपण त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करतो. ई चालान मशीनद्वारे आपण त्यांच्यावर कारवाई करतो. परंतु बरेचसे टू व्हीलर जे आहेत त्या स्क्रॅप असल्यामुळे किंवा त्या लोकांचे कधी त्यांना RTO ऑफिसला जाण्याची गरज नसल्यामुळे ते चालन पेंडिंग असू देतात. ते त्यांना पुन्हा पुन्हा आवाहन करून देखील चालन भरत नाही आणि त्याचा त्यांच्यावर ई चालनचा परिणाम होताना दिसून येत नव्हता.
म्हणून या गोष्टीला कुठेतरी लगाम लागावा आणि जे वाहनधारक आहे त्यांना शिस्त लागावी या कामी आम्ही जामर मागवले आहेत, जेणेकरून असे काही व्हेकल असतील जी विदाऊट पार्किंगच्या ठिकाणी लागले त्यांना आम्ही ही जामर लावल्यानंतर कमीत कमी त्या वाहन चालकांना तेवढा त्रास होईल की त्यांना आमच्या ऑफिसला यावं लागेल, दंड भरावा लागेल आणि यामुळे या होणाऱ्या त्रासामुळे तरी ते आपले वाहन पार्किंगमध्ये पार्क करतील किंवा रोडच्या कडेला व्यवस्थित पार्क करतील, त्यामुळे वाहतुकीची कोंडी होणार नाही. ही मोहीम आता यापुढे अशीच चालू आम्ही ठेवणार आहोत आणि याद्वारे मी आवाहन करू इच्छितो सर्व वाहनधारकांना की त्यांनी आपले वाहन ही पार्किंगच्या जागेतच पार्क करावी, अन्यथा आपल्याला जामरच्या कारवाईला सामोरं जावं लागेल.
गेल्या अनेक वर्षांपासून स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारकांच्या प्रलंबित मागण्या व समस्या सोडवण्यासंदर्भात वारंवार राज्य शासनाकडे पाठपुरावा करण्यात येत आहे. मात्र आज पावेतो राज्य शासनाच्या माध्यमातून कुठल्याच प्रकारची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे प्रलंबित मागण्या व समस्या सोडविण्याकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघ पुणेतर्फे धुळ्यात धरणे आंदोलनाचे हत्यार उपसण्यात आले आहे. स्वस्त धान्य दुकानदारांच्या मार्जिनमध्ये महागाईच्या निर्देशांकानुसार किमान 100 रुपये प्रति क्विंटल इतकी वाढ करावी. शासकीय धान्य गोदामातून येणाऱ्या धान्याच्या गोणी वजनात 50 किलोपेक्षा कमी भरत असल्यामुळे प्रत्यक्ष दुकानांमध्ये प्रत्यक्ष गोणींचे 50 किलो 580 ग्रॅम प्रमाणे वजन करून देण्यात यावे. तसेच देण्यात येणारे धान्य हे स्वच्छ व मनुष्यास खाण्यासाठी योग्य असावे. अस्वच्छ आणि खराब धान्याचा पुरवठा करू नये. धान्य वितरण करतेवेळी प्रति क्विंटल 2 किलो याप्रमाणे धान्याची हाताळणूक, स्वच्छता व वितरण तूट मंजूर करावी. रेशन कार्डमधील प्रत्येक लाभार्थ्यांची आधार क्रमांकासह पडताळणी अर्थात eKYC करणे ही निरंतर प्रक्रिया असावी.
आणि हीच जाणीव आपण लक्षात आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि KYC करताना आपण कुठल्या पद्धतीने एक रुपया न घेता जर याच जागेवर कुठल्या अधिकाऱ्याची दुसऱ्या अधिकाऱ्याची जर ड्युटी लावली असती तर त्यांना मानधन दिलं असतं किंवा त्यांना काहीतरी पैसे दिले असते. आज निवडणूक ज्यावेळेस निवडणुका लागतात त्यावेळेस अधिकाऱ्याची नेमणूक होते, त्यांना हजार हजार 2-2 हजार रुपये 12 तासाचे म्हणजे 8 तासाचे पैसे मिळतात. पण आपल्याला आपण एवढी जीवाची बाजी का लावून काम करतोय. मागे आम्ही डाटा एंट्रीचं काम केलं त्यावेळेस देखील शासनाने आम्हाला 1 रुपया आणून फेकला नाही. म्हणजे शासन फक्त आमच्याकडून फुकट कामं करून घेत आहे, पण त्याचा मोबदला द्यायला तयार नाही. आणि ते आपली मागणी ही एकदम सत्य आहे, पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे, अधिकाऱ्यांना माहिती आहे, पण ते असे ठोसपणे असं कुठलं बोलू शकत नाही आणि कुठं मागू शकत नाही का की आपण कमी पडतोय. आणि ही आपली कमी पडण्याची उणीव कुठेतरी भासली, ती पूर्ण केल्याशिवाय आपण राहणार नाही आणि ती पूर्ण करू आणि आपली मागणी रेटून नेऊ जोपर्यंत घेता येईल तोपर्यंत.
Dhule महानगरपालिका मार्फत वाढीव घरपट्टीच्या नोटिसा बजावल्यानंतर हजारो नागरिकांनी महापालिकेत हरकती नोंदवल्या आहेत. या हरकतींवर सुनावणी घेण्याचे काम आजपासून सुरू करण्यात आले आहे. सुनावणीसाठी दररोज दिवसभरात 500 नागरिकांना बोलवण्यात येत असल्याची माहिती मनपा प्रशासनातर्फे देण्यात आली आहे.
महापालिकेच्या आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या आदेशाने अतिरिक्त आयुक्त करुणा डहाळे, उपायुक्त संगीता नांदुरकर, शोभा बाविस्कर, हेमंत निकम, सहाय्यक आयुक्त समीर शेख, सुनावणी अधिकारी म्हणून शिरीष जाधव, मधुकर निखुंबे यांची नेमणूक करण्यात आली आहे. याबाबत सुनावणी अधिकारी शिरीष जाधव यांनी माहिती देताना सांगितले की शहरातील पेठभाग व चाळीसगाव रोड भागातील एकूण 39,400 नोटिसांपैकी 26,070 नोटीस वाटप झाल्या आहेत. यापैकी 4,567 नागरिकांच्या हरकती प्राप्त झाल्या आहेत. या हरकतींवर कालपासून सुनावणी घेण्यात येत आहे. शहरातील काही नागरिकांना नोटीस मिळाल्या नसतील त्यांनी महापालिकेत येऊन नोटीस प्राप्त करून घ्याव्यात व त्यावर हरकत असल्यास हरकत घ्यावी असे आवाहनही मालमत्ता कर अधीक्षक शिरीष जाधव यांनी केले. दरम्यान हरकतींवर सुनावणीसाठी दररोज 500 जणांना बोलविण्यात आले आहे. त्यानुसार सकाळी 300 तर सायंकाळी 200 जणांच्या हरकतींवर सुनावणी घेण्यात येत आहे.
शहरातील चाळीसगाव रोड आणि पेठ रोड येथील एकूण 39,000 घरांचा सर्वे पूर्ण झालेला असून आपण त्यांना वाढीव घरपट्टीच्या नोटिसेस देण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी आपण 26,000 नोटिसेस वाटप केल्या. त्यानुसार आज 4567 एवढ्या हरकती Dhule महानगरपालिकेकडे प्राप्त झालेल्या आहेत. त्या हरकतींवर आपण सुनावणी घेण्यासाठी 1 जुलैपासून आपण कार्यवाही सुरू केलेली आहे. महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये 1 जुलैला साधारण दररोज आपण 500 हरकतींची आपण सुनावणी इथं घेत आहोत. काल 1 तारखेला एकूण 500 पैकी 300 हरकती प्राप्त झाल्या होत्या. आज देखील हे काम असं सुरू आहे. सकाळच्या सेशनमध्ये 300 आणि दुपारच्या सेशनमध्ये 200 अशा हरकतदारांना आपण इथे बोलावण्यात येऊन त्यांच्या हरकतीवर सुनावणी घेण्यात येत आहे आणि प्रत्येकाच्या हरकती आपण इथे नोंदवून घेत आहोत. त्यानुसार पुढे डिसिजन घेण्यात येत आहे. सुरू केलेला आहे. साधारण 4567 हरकती पूर्ण होईपर्यंत ही कार्यवाही सुरू आहे.
माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन व डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या जयंतीनिमित्त कृषी संजीवनी पंधरवाडा कार्यक्रमाची सांगता होत आहे. या अनुषंगाने Dhule शहरातील पारोळा रोडवरील कृषी महाविद्यालयाच्या सभागृहात जिल्ह्यातील उत्कृष्ट प्रगतिशील शेतकरी यांना वसंतराव नाईक शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवडे, जिल्हा परिषद अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, कृषी महाविद्यालयाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर बबन इंगळे, पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी गणेश चौधरी, डॉक्टर दिनेश नांद्रे, राहुल पाटील, देवेंद्र सूर्यवंशी, सुधाकर देवरे या कार्यक्रमाचे आयोजक जिल्हा परिषद कृषी विकास अधिकारी कावेरी राजपूत, स्मार्ट प्रकल्प उपसंचालक विनय बोरसे, जगदीश बोराळे, प्रदीप निकम, स्मिता पाटील आदी उपस्थित होते.
अजिबात पोट भरणार नाही. आणि त्याच्या पलीकडे जाऊन पुढची समस्या जी वातावरणाच्या बदलातील आपण म्हटलं की वातावरणातील बदल हा आपल्या शेतीला मोठ्या प्रमाणामध्ये हानिकारक आहे. वातावरणातील बदल म्हणजेच काय की सगळ्यात महत्वाचं म्हणजे या वर्षी आपल्याला वातावरणातील बदलाने किंबहुना वातावरणातील विविध घटकांनी आपली कपाशी 2.25 लाखावरनं 1.75 लाखावर आणली. काय झालं? का बरं कपाशी लागली नाही? का बरं कापूस लागला नाही? कारण शेतकऱ्याकडे मे महिन्यामध्ये पाणी अजिबात उपलब्ध नव्हतं. शेतकऱ्यांमध्ये पाणी उपलब्ध मे महिन्यामध्ये पाणी नव्हतं. हळूहळू तो पेरा कापसाचा कमी झाला आणि दुर्दैवाने आपण कापसाचा पेरा कशाकडे सरकलो? कशाकडे सरकलो? मक्याकडे. दुर्दैव.
आदरणीय पवार सर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद Dhule. त्यानंतर आदरणीय कोळपकर साहेब, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा. त्यानंतर दिनेश नांद्रे सर, कृषी विज्ञान केंद्र Dhule. आजचे वक्ते पद्मालय फार्मर प्रोड्युसर कंपनीचे राहुल पाटील सर, देवेंद्र सूर्यवंशी, अध्यक्ष हफेज या संस्था आणि जीवनधारा कंपनीचे शंकर ठाकरे सर. त्याचबरोबर आज इथे आमंत्रित असलेले Dhule जिल्ह्यातील सर्व शेतकरी सन्मानार्थी, शेतकरी बांधव आणि शेतकरी भगिनी, माझे उपस्थित सर्व सहकारी, तसंच कृषी महाविद्यालयाचे विद्यार्थी सुद्धा काही वेळापूर्वी इथे उपस्थित होते. आज आपण सगळेजण 1 जुलै 2024 हा दिवस आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त साजरा करत असतो. त्याचबरोबर डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी संजीवनी पंधरवडा जो चालू होता त्याचा देखील आज सांगता समारोह आहे. असे दोघेही कार्यक्रमांचा आजचं आपलं नियोजन आहे.
Dhule येथील मंगळवारच्या आठवडे बाजारात मोठ्या प्रमाणात लोणच्याची कैरी विक्रीला आली होती. वर्षभराच्या लोणच्यासाठी कैरी व आचार मसाला खरेदी करण्यासाठी महिलांनी मोठ्या संख्येने गर्दी केली. तसेच महिलांनी कैरी विकत घेऊन बाजारात तरुणांकडून 10 ते 15 रुपये किलो दराने त्या फोडून घेतल्या. उन्हाळ्याची दाहकता संपल्यानंतर काही प्रमाणात गारवा झालाय. मान्सूनचे तालुक्यात ठिकठिकाणी थोड्या प्रमाणात आगमन झाले आहे. वातावरणात गारवा निर्माण झाल्यामुळे कैरीच्या बाजाराबरोबरच लोणच्यासाठी आवश्यक असलेला गरम मसाला, लसूण, धणे, राई तसेच मातीचे खारे व चिनी मातीच्या बरण्या मिळविताना दिसून आलेत. दरम्यान या बाजारात व्यावसायिक व कैरी व्यापाऱ्यांची हजारो रुपयांची उलाढाल झाली.
हां, काय कुठून आले तुम्ही?
50 रुपये, 40 रुपये. आम्ही बाहेर.
नाव सांगा ना तुमचं.
हा, ज्योती साहेबराव सोनवणे.
आपलं गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी भाव आहे का कैरीला?
यावर्षी भाव नाही झाला. मागल्या वर्षी लय भाव होता, 60-70 रुपये किलो होता.
किती?
60 रुपये, 70 रुपये किलो काही.
आणि आता काय किलो आहे?
40, 50, 60.
40. म्हणजे भाव कमी आहे का? Okay, thank you. दादा, तुम्ही फोडायचे कसे घेता हो? हां, 20 रुपये किलो. किती वर्षापासून करताय व्यवसाय? या वर्षी चांगला आहे का गेल्या वर्षी चांगलं होतं मग? या वर्षी चांगलं आहे. नाव सांगा ना तुमचं. आणि तुमचं कुठलं गाव तुमचं?
LBT ठेकेदाराबाबत Dhule व्यापारी महासंघाने आक्षेप नोंदविला असून महापालिका आयुक्तांना निवेदन दिले आहे. महापालिकेतर्फे खासगी ठेकेदाराकडून LBT वसुलीबाबत निर्धारण प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मनपा उपायुक्तांच्या स्वाक्षरीमुळे शहरातील स्थानिक संस्थाकरांच्या अंतर्गत नोंदणी असलेल्या व्यापाऱ्यांना नोटिसा दिल्या जात आहेत. परंतु ज्यावेळी व्यापारी निर्धारणासाठी कार्यालयात जातात त्यावेळेस त्यांना 2 ते 3 तास ताटकळत ठेवण्यात येते. त्यामुळे मनपाची जाचक मोहीम थांबवावी अशी मागणी व्यापारी महासंघाने आयुक्तांना निवेदन देऊन केली. या LBT कार्यालयात काही अनधिकृत व्यक्तींचा वावर असल्याचा संशय महासंघाने नोंदविला आहे. LBT कार्यालयात व्यापारी वर्गाला योग्य वागणूक मिळत नाही, त्यामुळे मनपातर्फे पुन्हा सुरू करण्यात आलेली LBT वसुलीची मोहीम शहरातील व्यापाऱ्यांसाठी जाचक त्रासदायक असल्याचे मत व्यापारी महासंघाने नोंदविले आहे. निवेदन देतेवेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष नितीन बंग, सचिव राजेश गिंदोडिया, खेमजी पटेल, प्रशांत देवरे, सुनील अग्रवाल आदी उपस्थित होते.
महापालिकेने आता नवीनच LBT वसुलीसाठी महापालिकेने एक नवीन ठेकेदार सध्या मार्चपासून अपॉइंट केलेला आहे. त्या ठेकेदाराबाबत जे काही अडचणी व्यापारी वर्गाला येत होत्या त्या अडचणी मांडण्यासाठी आज महापालिकेच्या आयुक्त महोदयांकडे आम्ही सगळे एकत्र आलेलो होतो. याच्यामध्ये महापालिकेकडून ज्या ज्या काही अपेक्षा आमच्या होत्या, ज्याच्यामध्ये व्यापाऱ्यांना योग्य वागणूक मिळत नाही, ज्या व्यापाऱ्यांचा स्थानिक खरेदी आहे त्या स्थानिक खरेदी असलेल्या व्यापाऱ्यांना LBT लागत नाही, त्यांना याच्यातनं वगळण्यात यावं. ज्या व्यापाऱ्यांनी यापूर्वी कागदपत्र दिलेले आहेत त्यांच्याकडनं परत कागदपत्रांची मागणी करू नये. व्यापाऱ्यांना जे काही चुकीच्या लोकांकडनं ज्या काही त्रास दिला जातोय याच्यावर अंकुश आणावा. या अशा काही गोष्टींच्या बाबतीत छोट्या छोट्या गोष्टींची बिलं, चहा, पाणी, चहा, स्टेशनरी आणि पेट्रोल यांची जी काही मागणी केली जाते बिलांची, हे किरकोळ बिलांची मागणी केली जाऊ नये. या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत सकारात्मक चर्चा माननीय आयुक्त महोदय आणि उपायुक्त महोदय यांनी केली आणि त्यांनी आश्वासन दिलं की या सगळ्या गोष्टी त्वरित दूर करून लवकरात लवकर आपला त्रास बंद केला जाईल, असं या आजच्या मॅडमच्या चर्चेसोबत निर्णय झाला.
Dhule शहरातील साक्री रोड परिसरातील लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्थेतर्फे राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त व्याख्यानासह विविध कार्यक्रम उत्साहात साजरे करण्यात आलेत. लुंबिनी वन बुद्ध विहार येथे झालेल्या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर अभिनव दरवडे हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट विलास झालटे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा ग्रंथालय अधिकारी Jagdish Patil, doctor Gautam Shilwant, doctor Deepak Shejwal, doctor Anil Patil, doctor Sushma Thorat आदी उपस्थित होते. प्रसंगी सिद्धार्थ सार्वजनिक वाचनालयाचे उद्घाटन करण्यात आले. वाचनालयासाठी इंजिनियर प्रमोद वाघ यांनी 50 खुर्च्या व डॉक्टर सुरेश बिराडे यांनी टेबल दिले. कार्यक्रमासाठी इंजिनियर अविनाश थोरात, इंजिनियर प्रमोद वाघ यांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन राजेंद्र थोरात यांनी केले, तर आभार बीबी साळवे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष अशोक वाघोदे, सचिव राजेंद्र थोरात, कोषाध्यक्ष बीबी साळवे, प्राध्यापक ईश्वर खैरनार, अरुण मैराळ, सिद्धार्थ जाधव, अनिल नवगिरे यांनी परिश्रम घेतले.
कुठल्याही जाती धर्माचं असलं तरी ते माझ्या मांडीला मांडी लावून बसलं पाहिजे म्हणणारे शाहू महाराज असे डोळ्यासमोर यायला लागतात. मग BTD चाळीमध्ये त्या खिडकीमध्ये खूप काळ असा अभ्यास करत बसलेले, खूप अशी काहीतरी बाबासाहेबांची ती प्रतिमा माझ्या डोळ्यासमोर येते. अंधाऱ्या रात्री बाहेर सगळीकडे पाऊस पडतोय आणि ते वाचन चाललेलं आहे, समग्र अशा पद्धतीचं वाचन चाललेलं आहे, ते डोळ्यासमोर येतं. पांढरी झालेली दाढी एवढी मोठी आणि मग ते दगड असे रचतायत, कदाचित रयत शिक्षण संस्थेची कुठली तरी शाळेची भिंत तयार होते, भाऊराव पाटील दिसायला लागतात, कर्मवीर भाऊराव पाटील. धर्मानंद कोसंबी तिथे बसलेले दिसतात, यदी फडके तिथे गप्पा मारताना दिसतात आणि ही सगळी मंडळी काहीतरी सांगतायत आणि मी ते ऐकत राहावं, ऐकत राहावं आणि ते स्वप्न संपूच नाही असं काहीतरी वाटावं. अशा एका प्रवासाला मी निघून जातो आणि फडफडत दारात वर्तमानपत्र पडलं की या देशामध्ये उजाडलं याचं भान येऊन मी परत एकदा जागा होतो. आणि मग जाती अंताची लढाई लढणारे हे सगळे महापुरुष हे इतके मोलाचे महत्वाचे वाटत असताना मी ते वर्तमानपत्र हातात घेतो आणि वर्तमानपत्र हातात घेतल्यानंतर ते वर्तमानपत्र मात्र जातीपातीच्या सगळ्या रंगांनी न्हावून निघालेलं असं ओथंबलेलं वर्तमानपत्र मला रोज वाचायला मिळतं. आज समाजात काय चाललेलं आहे? जाती जातीच्या कळपांनी महापुरुषांना आपल्या आपल्या जातीच्या कळपामध्ये वाटून घेतलेलं आहे. हे सगळं ज्या वेळेला होतं त्यावेळेला एखाद्याच्या घरात जर आपण गेलो तर त्याच्या भिंतीवर कुठल्या प्रकारचा फोटो लावलेला आहे याच्यावरून त्याची जात ओळखता येणं अगदी सोपं झालेलं आहे. त्याच्या कपाळावर कोणता टिळा लावलेला आहे, त्याच्या गळ्यामध्ये कोणाचं उपरण आहे, त्याच्या गाडीवर कोणाचा सिम्बॉल आहे, याच्यावरून त्याची जात ओळखता येणं अगदी सोपं झालेलं आहे. हे इतकं दुःखद आहे, हे दुःखद आहे हेच आम्हाला कळत नाही. जातीयंताची लढाई लढणाऱ्या शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये जात इतकी सोप्या पद्धतीने वाचता येऊ शकते आणि जर ती नाहीच वाचता आली तर शेजारी बसलेला माणूस नेमका कोणत्या जातीचा याच्यासाठी आडनावामधून जात पुंगली जाते.
हे सगळं सुरू झालं की नाही या महाराष्ट्रामध्ये? आणि जेव्हा हे सगळं सुरू होतं त्यावेळेला महापुरुष हे वैश्विक होते, ते सर्वांसाठी झटले होते, ते सर्वांचे होते, याचं आम्हाला कुठेतरी स्मरण राहिलेलं नाही. अशा स्वरूपाचं चित्र हे समाजामध्ये आता सगळीकडे दिसतंय. वर्गण्यांच्या पावत्यांवर आम्ही महापुरुषांना वाटून घेतलं आणि तिथे खऱ्या अर्थानं आमचा पराभव सुरू झाला. हा पराभव ज्या वेळेला झाला त्यावेळेला वैचारिक दिवाळखोरीमध्ये निघालेल्या समाजामध्ये सध्याचं चित्र काय आहे हा प्रश्न एकदा स्वतःला विचारून बघा. तुम्हाला हे लक्षात येईल की या
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. जमिनीच्या चौकशीसाठी माजी महापौर भगवान करंकाळांचे प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन. धुळ्यात बेकायदेशीर वाहन पार्किंग करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई. धान्य वितरणातील अडचणी सोडवा, धुळ्यात रेशन दुकानधारकांचे धरणे आंदोलन. वाढीव कराच्या हरकतींवर Dhule मनपात सुनावणी. कृषी दिनानिमित्त धुळ्यात उत्कृष्ट शेतकऱ्यांचा सत्कार. लोणचं बनविण्यासाठी घराघरात महिला भगिनींची लगबग. जाचक मोहीम थांबवावी या मागणीसाठी व्यापारी महासंघ धुळेतर्फे आयुक्तांना निवेदन. आणि छत्रपती शाहू महाराजांचे कार्य समाजासाठी प्रेरणादायी, डॉक्टर अभिनव दरवडे यांचे प्रतिपादन. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.